बौद्ध आणि मातंग समाज यांचा एकच प्रबुद्ध समाज असावा या विषयावर आज बोलण्याची इच्छा आहे आणि त्याची गरज आहे. बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज असावा हा माझ्या जिव्हाळ्याचा विषय आहे. आज जो मी चळवळीमध्ये काम करतो आहे त्याचं एकच कारण आहे की व्यवस्थेनं ज्यांना अधिक छळलेलं आहे, इथल्या हिंदू धर्म व्यवस्थेनं, ब्राह्मणी धर्म व्यवस्थेनं ज्यांना अधिक छळलेलं आहे, ते दोन्ही दोन्ही सक्के भाव असणारे तत्कालीन महारमांग आणि आताचे बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज असावा हा माझ्या जिव्हाळ्याचा असा विषय आहे. आणि हे दोन जर एकत्र आले तर जाती अंताचा एक प्रभावशाली जनाधार तयार होईल, जाती अंताचा एक भक्कम पाया तयार होईल आणि यातून बहुजन समाजाच्या सन्मानाची चळवळ उभी राहील, जात विरहित समाज तयार होय होईल. म्हणजे बौद्ध आणि मातंग हा यांनी एकत्र यावं, यांचा एकच समाज असावा, हा केवळ दोन जातीचा विषय नाही. हा केवळ दोन जातीचा, मातंग आणि बौद्धांचा ह्या फक्त दोन जातीचा विषय नाही. हे दोन दर हे जर दोन सक्के भाऊ जर एकत्र आले तर जाती अंतातून माणूस, समाज आणि राष्ट्र आणि जात विरहित बहुजन समाजाची एक संघटित ताकद निर्माण होईल. म्हणजे बहुजन समाजाला योग्य नेतृत्व आणि सन्मानाची चळवळ उभी राहण्यासाठी बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज तयार होणं गरजेचं आहे. आणि हा विषय याच्यावरच मी काम करतोय. आणि ज्या ज्या वेळेला या महाराष्ट्र या देशामध्ये तत्कालीन महार आणि मांग हे ज्या वेळेला एकजीव झाले, एकत्रित आले, एकजीव झाले, त्या त्या वेळेला ब्राह्मणवाद्यांचा, मनुवाद्यांचा पराभव झाल्याचा इतिहास आहे. आणि म्हणून तर ते दोघाला एकत्र येऊ देत नाहीत ना. त्यांना माहीत आहे बौद्ध एकट्या पूर्वाश्रमीच्या महारांना परिवर्तन बौद्ध बौद्ध मत स्वीकारला, महार बौद्ध झाले तर एवढी आपदा त्यांच्या व्यवस्था खिळखिळी झाली. मग स्वाभिमानी इमानदार असणारा जर मातंग बुद्ध झाला, मातंग परिवर्तनाच्या चळवळीमध्ये आला आणि बौद्ध आणि मातंग एकत्रित झाला तर ब्राह्मणी व्यवस्थेची माती झाल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांना माहीत आहे. आणि या भीतीपोटीच या दोघांना कधीच एकत्र येऊ दे दिले जात नाही. या दोघांमध्ये सातत्यानं जाती तेढ आणि मतभेद आणि गैरसमज आणि नकारात्मक आणि जातीग्रस्त मानसिकता तयार करण्यासाठी इथला आर एस एस, इथला समरसता मंच आणि आमच्यातीलच ते दलाल चमच्यांना सुपारी देऊन ह्या दोघांमध्ये सातत्यानं तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो आहे. आणि काय सांगितलं जातं, तत्कालीन महाराज मान मांगानी कधीच एकत्र येऊ नये.
आणि म्हणून आज बौद्ध आणि मातंग समाजाने एकत्र येऊच नये, यांच्यामध्ये सातत्यानं भांडणच असावी. आणि बरं, भांडणाला बी कारण नाही, फक्त गैरसमज, एकमेकांच्या विरोधातलं नकारात्मक मानसिकता आणि जातीग्रस्त मानसिकता, काही कारण नाही दोघांच्या भांडणामध्ये वितुष्ट निर्माण होईल, वैर निर्माण होईल असं काही कारण नाही, तरीसुद्धा यांच्यामध्ये भांडणं लावली जातात. आणि काय सांगितलं जातं की एकाला म्हटलं की एकाचं तोंड बघू नये आणि दुसऱ्याला म्हटलं दिसला मांग का फिटला पांग. आणि मातंग समाज मांग त्याच्यातच दंग आहेत, गुंग आहेत. काय त्यांना सांगितलं, दिसला मांग का फिटला पांग. अरे पण आपलं पांग आपलं तोंड बघून साऱ्या गावाचा पांग फिटला, आपलं तोंड बघून साऱ्या जगाचा पांग फिटला, पण आपल्या पांगाचं काय आंबू जाणो. आपला पांग कधी फिटायचा माझ्या मातंग बांधवानो? म्हणून आपला पांग फेडायचा असेल, केवळ मातंगाचाच नव्हे तर संपूर्ण बहुजन समाजाचा पांग फेडायचा असेल तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचाच, बौद्ध धम्माच्या विचाराचाच स्वीकार करावा लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून ज्या ज्या वेळेला हे जर दोन सक्के भाऊ ह्याच्यामध्ये एवढी ताकद आहे, हे दोन सक्के भाऊ असणारे बौद्ध आणि मातंग जर एकजीव झाले, यांचा एकच प्रबुद्ध समाज बनला तर महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या सत्तेची गा गाडी आमच्या हातात नाही आली तर सत्तेची नाडी मात्र दोघाच्या ताब्यात, दोघाच्या हातात आल्याशिवाय राहणार नाही. अरे एक प्रयोग करून बघा, चला मागचं विधानसभा लोकसभा जाऊ द्या, पण येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत सुद्धा हा एक प्रयोग करायला काय हरकत आहे. हे बौद्ध मातंगांनी जर एकत्र येऊन जर लढाई लढली, राजकीय असेल, सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, आर्थिक असेल, एखादा हा प्रयोग तर करून बघावा. दुसऱ्याच्या प्रस्थापिताच्या दारात जा जाऊन सत्तेच्या उसण्या अवसानासाठी अवसानासाठी कटोरा घेऊन दुसऱ्याच्या प्रस्थापिताच्या दारात उभं राहण्यापेक्षा, लाचार बनवून उभा राहण्यापेक्षा एकमेकांचे सक्के भाव असणारे एकमेकांच्या हातात द्या. अरे सत्तेची व्यसन तुमच्या हातात येईल, प्रस्थापिताच्या सत्तेचा मालक तुमच्या दोघा सख्या भावाच्या दारात तुमच्या ताकदीची भीक मागण्यासाठी तुमच्या दारातला प्रस्थापिताचा सत्ताधीश मालक उभा राहील, एवढी ताकद दोघांमध्ये आहे. आणि म्हणून ह्या दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि मग यासाठी डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा यासाठी प्रयत्न केले. महारमांग परिषदा घेतला घेतलेत. महारमांग अशा तेरा परिषदा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महार मांगां मांगामध्ये एकजीव एकत्र यावे, यांच्यामध्ये बंधुभाव निर्माण होया व्हावा व्हाव्या याच्यासाठी परिषदा घेतल्यात.
दोघं म्हणजे बारा आण्याचा जर मातंग समाजाचा माणूस पुढं येत असेल तर सोळा आण्याचा महार समाजाचा माणूस मी मागं घ्यायला तयार आहे. आणि तशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वागले सुद्धा. का तर ह्या दोन्ही समाजामध्ये बंधुभाव निर्माण व्हावा, ह्या दोन्ही समाजामध्ये विनाकारण निर्माण केलेला गैरसमज आणि तेढ निर्माण होऊन या दोन्ही समाजाचा एक ताक एकत्र येऊन एक फार मोठी ताकद चळवळीची बनावी, याच्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा फार मो फार मोठे प्रयत्न केलेले आहेत. त्याच पद्धतीनं साहित्यरत्न साहित्यरत्न आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. त्यांची सापळा जी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीला पाठिंबा म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेली सापळा ह्या कथेमध्ये जर महारमांग जर एकत्र आले तर गावातला जातीवाद गावाच्या मातीतच गाडला जाऊ शक शकतो. जर महारमांग जर एकत्र आले तर या महाराष्ट्रातला जातीवाद याच मातीत गाडला जाऊ शकतो, अशी आशावाद निर्माण करणारी क सापळा नावाची कथा आहे अण्णाभाऊ अण्णाभाऊनी. म्हणा अण्णाभाऊंना अण्णाभाऊनी अण्णाभाऊनी सुद्धा याच्यासाठी या दोन्ही समाजानं एकत्र येण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. काय आहे की बौद्ध समाजाबद्दल किंवा तत्कालीन महार समाजाबद्दल जातीग्रस्त आणि नकारात्मक आणि नकारात्मक मानसिकता आणि गैरसमज मातंग बांधवाच्या मातंग समाजाच्या मनामध्ये भरवण्याच्या षडयंत्र सातत्यानं सुरू आहे आणि त्याला मातंग समाज बळी पडत आहे. की कसं आहे की मातंग समाजामध्ये आज जी लिडरशिप आहे, लिडरशिप म्हणता येतं जे पुढाऱ्याची पैदास आहे, ते प्रस्थापित दलालांचे पुढारी पुढाऱ्यांची गर्दी जी मांगवाड्यामध्ये दाटलेली आहे ते मातंगाच्या पुढाऱ्यांनी नेत्यांनी विचाराच्या आधारावर मातंग समाजाचं संघटन नाही बांधलं किंवा त्यांच्या ज्या संघटना आहे ते विचाराच्या आधारावर नाही की बौद्ध समाजाला आंबेडकर समाजाला समोर ठेवून टार्गेट ठेवून मातंगाचा शत्रू मातंगाचा विरोधक ही बौद्ध समाज आहे, आंबेडकरी समाज आहे, तत्कालीन महार समाज आहे असं समोर करून मांगाच्या पुढाऱ्याने आपल्या संघटना मांगवाड्यात वाढवलेल्या आहेत. त्याच्यात आजही बदल झाला नाही. कारण पूर्वीचं होतं की महाराला शिव्या द्या, मांगाचा पुढारी बनायला फार अक्कल लागत नव्हती, काय नाही, फक्त महारांना विरोध करा, महारांना शिव्या द्या, झाला मांगाचा पुढारी. आज सुद्धा त्याच्यात काय बदल झाला नाही, याला अपवाद आहेत. म्हणजे मातंग समाज बघा, आपलं सगळंच आरक्षण आपलं त्यांचं लुबाडलं, आम्हाला ते सामावून घेत नाहीत, आम्हाला ते बरोबर घेत नाहीत.
अनेक गैरसमजातून निर्माण केलेल्या त्यांच्या डोक्यात दुसऱ्याच्या प्रस्थापिताच्या दलालाने जे डोक्यात बौद्ध समाजाबद्दलचं जे गैरसमज निर्माण केलेला आहे आणि तो गैरसमजातून या दोघांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि तशा प्रकारचं सातत्यानं त्या प्रस्थापितांच्या दलाच्या संघटना कार्यरत आहेत. आणि जे आंबेडकरवादी जे लोक आहेत, जे परिवर्तनवादी जे लोक आहेत, त्या संघटनेला, त्या नेतृत्वांना, त्या माणसांना मात्र, त्या लोकांना मात्र मातंग समाजामध्ये पर्यंत पोचूच दिले दिले जात नाही. त्यामुळे मातंग समाजाला योग्य काय आणि अयोग्य काय हे कळतच नाही. पण आज परिस्थिती बदललेली आहे. आज फार मोठा आशावाद निर्माण होत आहे की याच्यामध्ये ह्या एक उदाहरण सांगेल मी, एक उदाहरण सांगेल की आमच्यामध्ये नातं कसं होतं, आमच्यामध्ये भावना कशी असायला हवी होती. जोडण्याची भाषा आम्ही करत नाही, तोडण्याचीच भाषा करतोय. कारण नेत्यांचं दुकान चालवायचं असेल तर या दोघांनी एकत्रित जर आले तर माझं दुकान, माझी दलाली कशी चालायची, मला समाजाची भाड कशी खाता येईल, समाजाच्या नावावर चमचेगिरी करून, समाजाच्या नावावरची दलाली करून माझं संघटनेचं दुकान कसं चालेल, समाजाचं अज्ञान हे तर माझं भांडवल आहे, समाज शहाणाच होऊ द्यायचा नाही. म्हणून एक उदाहरण सांगेल की राष्ट्र निर्माते, लोकशाही भारताचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पंढर एकोणीसशे अडोतीसच्या दरम्यान, कारण पंढरपुरातील एकोणीसशे अडोतीसला पंढरपुरातील मातंग समाजाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानपत्र देऊन आपला नेता म्हणून घोषित केलेला हा इतिहास आहे. त्याच्यावर तर मी वेगळं बोलणारच आहे. पंढरपूरजवळ एका खेडेगावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सभा असताना सोलापुरातील केरू जाधव, की केरू जाधव दोन जून एकोणीसशे छत्तीसला डॉक्टर मुंबई इलाका मातंग परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बरोबर बौद्ध धम्म स्वीकारायचा असा त्यावेळेस छत्तीस साली आठ हजार मातंगाच्या उपस्थितीमध्ये सोलापुरातील मातंग समाजातील केरू जाधवांनी मांडलेला ठराव, ते केरू जाधव, त्या केरू जाधव आणि पंढरपुरातील सर्व गोड हे दोन्ही मिळून त्या गावामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या सभेची तयारी करत होते. गावातील जातीवाद्यांनी त्यावेळेला महार मांगाला ताणून ताणून मारलं. आज सुद्धा त्या गावामध्ये ह्या दोन्ही समाजापैकी काही कोणीही नाही. एखादा चाकरीच्या निमित्तानं मातंग समाजाचं एक कुटुंब आहे आणि त्या केरू मातंग समाजाच्या केरू जाधवाला एवढं प्रचंड बेदम मारलं की त्याला मेला म्हणून नदीला सोडून देण्यात आलं. पहाटे मासेधारा येणारे भोई ह्या केरू जाधवला, बेशुद्ध पडलेल्या केरू जाधवला उचललं, बैलगाडीत घातलं आणि पंढरपूरच्या नगर परिषदेच्या दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं. केरू जाधवाच्या ह्या वडिलांना सोलापुराला सोलापुरात मग त्यांच्या वडिला वडिलांना कळालं, रामचंद्र जाधवांना हे कळालं की तुमच्या मुलाला प्रचंड लागलेला आहे, वाचण्याची सुद्धा शक्यता नाही. आणि हे मातंग समाजातील केरू जाधवांचे वडील रामचंद्र जाधव हे पंढरपूरला आले आणि पंढरपूरला आल्यानंतर त्यांनी जायला पाहिजे कुठं?
आपल्या मुलाला भेटायला जायला पाहिजे ना. मुलगा वाचण्याची सुद्धा शक्यता कमी आहे. बेदम मारले, प्रचंड लागलेला आहे, जातीवाद्यानं प्रचंड हल्ला केलेला आहे, मारलेला आहे, दवाखान्यात ॲडमिट आहे, शेवटचा श्वास तो घेतो आहे. तर वडिलांनी आपल्या मुलाला भेटायला दवाखान्यात जायला पाहिजे होत पाहिजे होतं, परंतु केरू रामचंद्र जाधव आपल्या मुलाला केरूला भेटायला दवाखान्यात गेले नाही, तर तर त्यावेळचे महारवाड्यात गेले. आणि महारवाड्यातील सगळे महार समाजाचे कार्यकर्ते, समाज लोक म्हणाले की इकडं तुम्ही इकडं कशाला आला, तुमच्या केरूला दवाखान्यात ॲडमिट केले, तुमच्या मुलाला तुम्ही बघायला जावा. तेव्हा मातंग समाजातील रामचंद्र जाधव असे म्हणतात, केरू जाधवांचे वडील असे म्हणतात की माझ्या केरूला माझ्या माझ्या केरूला मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरून केव्हाच ववाळून टाकलेला आहे. काय म्हणतात मातंग समाजातील सोलापूर जिल्ह्यातील केरू जाधवांच्या केरू जाधवांचे वडील रामचंद्र जाधव असे म्हणतात महार बांधवांना की बाबानो, माझ्या केरूला मी बाबासाहेबांच्या बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वरून केव्हाच ववाळून टाकले आहे, त्याची मला काळजी नाही, त्याची मला पर्वा नाही, तुम्हाला किती लागलं ही मी बघायला आलोय. ही भावना होती. हे नातं आहे आमचं बाबानो. हे महारमांग समा महारमांगामध्ये ही भावना, हे प्रेमाचं नातं, हे बंधुत्वाचं नातं आहे, हे मायेचं जिव्हाळ्याचं नातं आहे. या भावनेची आज गरज आहे खरं. ह्या भावनेनं आज समाजाला जोडण्याचं काम करण्यासाठी मी माझं आयुष्य पणाला लावण्याची लावलंच आहे आणि याच्या पुढं सुद्धा ते आयुष्य त्याच्यासाठी समर्पित होईल लक्षात. म्हणून ह्या दोन्ही समाजाचा एक समाज बनला, बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनला तर महाराष्ट्राच्या नव्हे तर दिल्लीच्या तख्तावर सुद्धा आंबेडकर चळवळीचं परिवर्तन चळवळीच्या स्वाभिमानाचा झेंडा, निळा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद आमच्यामध्ये आहे. आणि मग आज केवळ बौद्ध मातंग, आज एक अलीकडे जो समाज येत नाही, चर्मकार समाज येत नाही, तो अलीकडे तो चर्मकार बांधव सुद्धा सामील व्हायला लागलेला आहे. लवकरच मुंबईला बौद्ध मातंग चर्मकार ऐक्य आणि बंधुभाव परिषद होईल लवकरच मुंबई येथे. तो समाज सुद्धा यायला लागलेला आहे. आणि म्हणून एक लक्षात घ्या माझ्या मातंग बांधवानो, बौद्ध बांधवानो, तुमची पराक्रमाचा फार मोठा इतिहास आहे. शहाजी राजाने भगवान बुद्धाचा भगवा ध्वज घेऊ देऊन कर्नाटकातून महाराष्ट्रात बाल शिवाजी आणि जिजाऊ आईला, जिजाऊ माता यांना यल्ल्या मांगाच्या हवाली करून रायनाक परवीर महाराष्ट्राच्या बंद लोखोट्यामध्ये रायनाक परवीर महाराकडं महार सरदाराकडे पाठवला आणि रायनाक परवीर महार या सरदारांना आपला प्रचंड गड पहिल्यांदा स्वराज्याला दिला. अरे स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेल्या हिंदवी स्वराज्य रयतेच्या स्वराज्याचा पाया हे म्हणजे हे दोन दगड म्हणजे तत्कालीन महाराणी मांग हे स्वराज्याच्या पायाखालची दोन दगड आहेत, लक्षात घ्या. आम्ही आज म्हणून या आमचा इतिहास फार मोठा आहे. आणि म्हणून एक आहे. की आपण आज आजही काय सांगतो की एकाला बाबा म्हणून एकाला जर लागलं, एकाच्या एकाच्या आपण म्हणतो म्हण आहे, एकाच्या पायात जर काठा रुतला तर दुसऱ्याच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. हे बंधुत्वाचं, हे प्रेमाचं नातं निर्माण करूया आणि बौद्ध आणि मातंग यांचा एकच प्रबुद्ध समाज बनवूया.